2025 स्वातंत्र्य दिन ग्रुप ग्रामपंचायत लोणाड शिवनगर चौधरपाडा ग्रामपंचायतीमध्ये माननीय श्री ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत माननीय सौ वनिता लक्ष्मण जाधव सरपंच मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमात शालेय विद्यार्थी, सर्व शिक्षक व वर्ग, ग्रुप ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व कर्मचारी तसेच शिवनगर गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच लोणाड गावात ध्वजारोहणाचे माननीय श्री प्रदीप थले, माननीय सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत लोणाड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उपसरपंच बापू मुकादम यांच्या हस्ते श्री फल फोडण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळा लोणाड व जिल्हा परिषद केंद्र शाळा शिवनगर चौधरपाडा येथे माननीय श्री ग्रामसेवक धोंडगे साहेब, माननीय सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम, माननीय श्री नाना थले साहेब, माननीय श्री प्रदीप थले साहेब, माननीय श्री बापू मुकादम साहेब, माननीय सौ भाग्यश्री वाकडे मॅडम यांच्या हस्ते दफ्तर व शैक्षणिक वह्या ही वाटप करण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांनी ध्वजगीत, राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर केले.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा.
रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती नांबा तुझी मुलीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, मिळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
ही मायभूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची.
आओ बच्चों तुम्हें सिखाए भांति हिंदुस्तान की, मिट्टी से बुलंद करो ये धरती है बलिदान की. आओ बच्चों तुम्हें सिखाए भांति हिंदुस्तान की, मिट्टी से बुलंद करो ये धरती है बलिदान की.
प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवलेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, उन्हात शिजला, निर्ण्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सहा वह्या, एक कंपास आणि पेन असं या विद्यार्थिनीला साहित्य सरपंचताई देत आहेत. धन्यवाद. सहा वह्या, एक कंपास आणि पेन असं या विद्यार्थिनीला साहित्य सरपंचताई देत आहेत. धन्यवाद.